अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. तर दत्त जयंती येत आहे. दत्त जयंती आहे 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंती आहे आणि वार आहे गुरुवार. बघा, वारसुद्धा किती चांगला आहे, म्हणजे दत्त महाराजांचा वार म्हणजे गुरुवार आणि त्या दिवशी या वर्षीची दत्त जयंती येत आहे. तर या दत्त जयंतीला आपण बरेच जण, बरेच भक्त वेगवेगळ्या प्रकारचे सेवा करतात. कोणी 21 दिवसांनी सेवा करतं, तर कोणी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतं, तर कोणी अखंड दिवा लावतं, कोणी प्रत्येकाच्या इच्छेप्रमाणे जसं प्रत्येकाला जमल तसे सेवा करत असतात. पण जर तुम्ही ही मी जी सांगत आहे ही सेवा म्हणजेच दत्त महाराजांचं 11 गुरुवार करत असाल तर याचं फळ तुम्हाला खूप चांगल्या पटीनं मिळतं. म्हणजे अगदी 100% म्हणाल तरीसुद्धा याचं तुम्हाला फळ मिळत असतं. तर हे 11 गुरुवार कधी करायचे? तर 11 गुरुवार तुम्ही कुठलीही तुमची इच्छा असू देत बघा, मग हे 11 असं काही नाही की तुम्ही ह्या ह्या इच्छेसाठीच करायचं. ज्यावेळेस तुम्हाला लग्नाची काही अडचण असेल, लग्न जमत नसेल त्यावेळेस करू शकता. ज्यावेळेस नोकरी तुम्हाला नोकरी मनासारखी लागत नाही किंवा तुम्ही बऱ्याच वेळा परीक्षा देताय पण तुमचं काम होत नाही किंवा 1-2 मार्कासाठी जात आहे किंवा जसं आपण म्हणतो तोंडातला घास काढल्यासारखं होतं, अगदी तिथंपर्यंत पोचतो आपण, एवढं कष्ट करतो, मेहनत घेतो आणि अगदी तिथंपर्यंत पोचतो आणि शेवटच्या वेळेस आपला नंबर लागत नाही किंवा 1 आणि 2 मार्कासाठी आपण जातो किंवा वेटिंग लिस्टमध्ये आपलं नाव येतं आणि नंतर ना तिथं स्टॉप होतं. तर अशा काही गोष्टी होतात. तर त्यावेळेस तुम्ही आवर्जून हे दत्त महाराजांचे 11 गुरुवार तो व्रत तुम्ही करा. आणि या व्यतिरिक्त अजून बरीच तुमची कुठली छोटी मोठी कामं असू देत की संतान प्राप्ती म्हणू देत किंवा प्रत्येकाची इच्छा असते की मला हे मूल होऊ दे, मुलांसाठी कुठल्याही गोष्टीसाठी किंवा मुलगी, काहींची इच्छा असते की मला मुलगी हवी आहे, काहींची इच्छा असते मला मुलगा हवा आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता. मुलगा मुलगीच्या विरोधात मी नाही आहे, पण एक तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही कुठलीही तुमची इच्छा असू दे, तुमच्या मनामध्ये ती इच्छा धरून तुम्ही हे 11 गुरुवार जर हे व्रत विधीपूर्वक करत असाल तर नक्कीच दत्त महाराज तुमची झोळी कधीच रिकामी ठेवत नाहीत. तुमच्या झोळीमध्ये जे ते तुम्ही मागितलेलं आहे मागणं ते त्याचं फळ तुमच्या झोळीमध्ये ते मागणं तुमच्या झोळीमध्ये टाकत असतात. तुमची झोळी दत्त महाराज कधीच रिकामी ठेवत नाहीत. त्यासाठी तुम्हाला 11 गुरुवार करायचे आहे. तर हे 11 गुरुवार कधी आणि कसे करायचे तर बघा, तर तुम्हाला जर आता दत्त जयंती येत आहे, दत्त जयंतीच्या निमित्तानं जर तुम्ही दत्त जयंतीच्या दिवसापासून बघा, दत्त जयंती म्हणजे दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे आणि त्या दिवशी जर तुम्ही दत्त महाराजांकडे साकडं घालत असाल आणि तुम्ही तो संकल्पयुक्त जर तुम्ही 11 गुरुवारचं व्रताला सुरुवात करत असाल तर यासारखं मुहूर्त म्हणा किंवा यासारखा योग नसेल तर तुम्ही आवर्जून आत्ता दत्त जयंती येत आहे, तुमच्याकडे अजून एक 8-10 दिवस ते जास्त अजून 15 दिवस आहेत, तर तुम्ही तयारी करा. याला काही जास्त तयारी नाही आहे किंवा जास्त काही सामान वेळ लागणाऱ्या गोष्टी नाही आहेत, पण तुम्ही दत्त जयंतीपासून जर हे करत असाल तर अतिशय उत्तम आहे. पण बघा, काहींना जमत नाही किंवा हा व्हिडिओ काही जण दत्त जयंतीनंतरसुद्धा पाहत असतील, काहींच्या पण हा व्हिडिओ उशिरा पोहोचेल, तर ज्यावेळेस तुम्हाला येईल तेव्हा तुम्हाला जमेल तेव्हाच तुम्ही ह्या गुरुवारला कधीही सुरुवात करू शकता, पण दत्त जयंतीला केल्यास उत्तम आहे. तर त्याची गुरुवार सुरुवात तुम्हाला करायची, दत्त जयंतीपासून करा मी तर म्हणेल. तर 11 गुरुवार हे आपल्याला करायचं आहे. तर हे कसं करायचं, तर 11 गुरुवारी आपल्याला उपवास करायचे आहेत, दत्त महाराजांचे उपवास करायचे आहेत. आणि त्या अगोदर सुरुवात म्हणजे गुरुवारी आपल्याला उपवास करायचा आहे. त्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, नेहमीप्रमाणेच आपण उठतो पण त्या दिवशी थोडंसं आपल्याला लवकर उठायचं आहे. बघा, तर लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ वगैरे करायची आहे आणि छान तुम्हाला देवघर, ज्या घरी तुमचं देवघर आहे जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात ती जागा तुम्हाला छान स्वच्छ पुसून घ्यायची आहे. असं तर सर्वजण आपण घरामध्ये पोछा मारतोच, फरशी पुसून घेतोच, पण ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडायची आहे त्या पूजेच्या ठिकाणी स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि छान एक तुम्हाला पाट लागणार आहे किंवा चौरंग, दोन्हीपैकी एक चालेल, पण शक्यतो चौरंग असावा, नसेल तर पाटही चालेल. तर त्यावरती आपल्याला एक वस्त्र अंतरायचं आहे, लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र. जर पिवळं वस्त्र अंतरत असाल तर अतिशय छान, शक्यतो पिवळं वस्त्र अंतरा. त्याचं कारण म्हणजे बघा, ज्यावेळेस तुम्ही गुरुवारच्या दिवशी बघा, गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही स्वतः पिवळे वस्त्र घालायचे आहेत आणि पूजेला पण तुम्ही पिवळं वस्त्र वापरताय, म्हणजे त्या दिवशी तुम्ही पिवळ्या वस्तूंचा जर जास्त वापर करत असाल, परिधान करत असाल, तर तुमचा जो गुरु आहे तो गुरु प्रबळ होतो. त्यामुळे तुमचा जर गुरु प्रबळ झाला तर तुमच्या बरीचशी पुढची कामे तुमची गुरु स्ट्रॉंग होतो, त्यामुळे तुमची पुढची जी काही कामे अडलेली आहेत ती कामे पूर्ण होतात. त्यामुळे तुमचा गुरु प्रबळ होणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी खास करून पिवळे वस्त्र तुम्ही स्वतः स्वतः परिधान करायचे आहेत आणि जो काही पाट आहे, चौरंग आहे, याच्यावर सुद्धा तुम्हाला पिवळं वस्त्र अंतरायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. तर फोटो असेल तर स्वच्छ फोटो पुसून तुम्हाला फोटोची स्थापना करायची आहे. मूर्ती असेल तर तुम्हाला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करून छान मूर्तीची तुम्हाला स्थापना करायची आहे. तर ही मूर्ती स्थापना तुम्हाला तांदळावरती करायची आहे आणि शेजारी तुम्हाला गणपती म्हणून आपल्याला सुपारीची पण स्थापना करायची आहे. सुपारीचं पण आपल्याला सेम त्याच पद्धतीनं छान अभिषेक करून तांदूळावरती आपल्याला सुपारी ठेवायची आहे, कारण की आपण कुठली पूजा करताना गणपती बाप्पांना प्रथम स्थान देतो, त्याशिवाय आपली पूजा मान्य होत नाही. त्यामुळे गणपती बाप्पांना पण आपल्याला स्थापित करायचं आहे किंवा गणपतीची मूर्ती असेल तरी चालेल, नसेल तर सुपारी म्हणून तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करू शकता. आणि एक जपमाळ तुम्हाला ठेवायची आहे. बघा, तुमच्याकडे फोटो असेल तर घ्या, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर घ्या, नसेल तर स्वामींचा फोटो घेतला तरी चालेल. आणि छान तुम्हाला त्या फोटोला किंवा त्या मूर्तीला तुम्हाला अष्टगंध लावायचे आहे. आणि गणपती बाप्पांना आपण तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा, फुले, हळदी कुंकू, गुलाल वाहू शकता. जे काय आपण गणपतीची पूजा करतो त्या पद्धतीने त्या सुपारीची गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. आणि दत्त महाराजांची पण आपल्याला फुले वाहून अष्टगंध लावायचा आहे, स्वतः कपाळी लावायचा आहे, दत्त महाराजांना लावायचा आहे. आणि एक जपमाळ आहे, जपमाळाची पण आपल्याला छान पूजा फुल ठेवून करायची आहे. एक घंटा आपल्याला ठेवायची आहे. अशी छोटी साधी पूजा असते, अशी पूजा मांडून घ्यायची आहे. जर अशी आपल्याला सिंपल पूजा मांडायची आहे. आणि ही पूजा मांडून आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, ते पूजा आपल्याला सकाळच्या वेळी मांडायची आहे. आणि तुम्हाला या पूजेमध्ये काय करायचं आहे तर बघा, सकाळी करा किंवा सायंकाळी करा, जसं वेळ मिळेल तसं तुम्हाला 11 वेळा दत्त बावन्नी म्हणायचे आहे. बघा, दत्त महाराजांचं तुम्हाला 11 वेळा दत्त बावन्नी म्हणायचे आहे. आणि श्री दत्त महाराजांचा एक मंत्र आहे, श्री गुरुदेव दत्त. हा श्री गुरुदेव दत्त मंत्राचा तुम्हाला एक माळ करा किंवा 11 माळी जप करायचा आहे. खूप साधी सोपी अशी वेळ न जाणारी पूजा आहे, व्रत आहे. फक्त गुरुवार दिवशी सायंकाळी करा, सकाळी करा. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे व्रत करायचं आहे, पूजा करायची आहे आणि शेवटी तुम्हाला आरती करायची आहे. मग तुमचे ज्यावेळी दत्त बावन्नी म्हणून होईल, तुमचं ज्यावेळेस जप करून होईल त्यावेळेस तुम्हाला शेवटी आरती करायची आहे. आणि आरती झाल्यावर तुम्ही प्रसादामध्ये जे काही ठेवू शकता, फळ ठेवू शकता, शिरा, जे काही तुम्ही किंवा जो काही तुम्ही उपवास सोडण्यासाठी स्वयंपाक करणार आहे त्यातील पण तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला 11 गुरुवार व्रत करायचं आहे. आणि शक्य असल्या दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे या दिवशी. आणि तर तुमचं काय साकड आहे, गारा नाही, दत्त महाराजांना सांगायचं आहे, त्यांच्याशी तुम्हाला ते सांगायचं. इतर दिवशी जर तुम्ही मंदिरात नाही गेला तरी चालेल, पण तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून दत्त मंदिरात तुम्हाला जायचं आहे. जर बघा तुमच्या इथं दत्त मंदिर नसेल तर सोपा उपाय, एक तांब्या तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. कुठेही तुम्हाला औदुंबराचं झाड मिळेल, वृक्ष मिळेल, त्या औदुंबराच्या वृक्षाला दत्त स्मरून तुम्हाला एक तांब्या जल अर्पण करायचं आहे. दिवा, दीप, धूप करायचा आहे आणि तुम्हाला विनवणी करायची आहे. आणि 11 प्रदक्षिणा त्या औदुंबराच्या वृक्षाला मारायचे आहेत. आणि तेही नसेल तर तुम्हाला केंद्रात, स्वामींच्या मठात, मंदिरात गेला तरी चालेल. तुमची इच्छा काय ती बोलायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जी घरात पूजा मांडताय ती पूजा मांडल्यावरती तुम्हाला संकल्प करायचा आहे. मेन म्हणजे महत्त्वाचं म्हणजे पूजा मांडल्यावर तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि तुमची काय इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. संकल्प सोडायचा आहे की माझी हे आहे, या इच्छेसाठी मी 11 गुरुवार व्रत करणार आहे. दत्त महाराज माझं इच्छा व्रत पूर्ण करून घ्या आणि माझी इच्छा पण पूर्ण करा. तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी, कोणत्या इच्छेसाठी, तुमची कोणतं मागणं आहे त्यासाठी तुम्ही व्रत करताय ते दत्त महाराजांना सांगायचं आहे. आणि त्या दिवशी मग तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर तुम्हाला जाऊन त्या दिवशी फक्त पहिल्याच दिवशी, पहिला जो गुरुवार असेल त्या दिवशी तुम्हाला दत्त मंदिरामध्ये दत्ताच्या चरणी अर्पण करायचं आहे. एक नारळ म्हणजे श्रीफळ आणि खडीसाखर. किंवा जर दत्त मंदिर नसेल तर तुम्ही स्वामींच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये सुद्धा अर्पण करू शकता. तिथेही नसेल तर तुम्ही औदुंबराच्या वृक्षाला सुद्धा अर्पण करू शकता. फक्त कुठल्याही ठिकाणी करा, फक्त मनीभाव असेल तर नक्कीच परमेश्वर आपल्या पाठीशी उभा असतो. मनीभाव असेल तर सर्व गोष्टी पावन होतात. त्यामुळे मनीभाव धरून तुम्ही ह्या सर्व गोष्टी करा, नक्की दत्त महाराज तुमच्या इच्छा पूर्ण करतील. तर असं काही 11 गुरुवारची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर या पद्धतीने तुम्हाला 11 गुरुवार व्रत करायचं आहे. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की पूजा कशी मांडायची, संकल्प कसा करायचा आणि नारळ, श्रीफळ आणि जे खडीसाखर कुठे कशी ठेवायची, सर्व गोष्टींची माहिती सांगितलेली आहे. तर कृपया तुम्ही या पद्धतीने हे व्रत पूर्ण करा. आणि हा व्हिडिओ बघा, दत्त जयंतीनिमित्त तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत, परिवारापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल आणि ते सुद्धा हे व्रत करतील आणि त्याचं फळ त्यांना मिळेल. आणि तुम्ही जे हे पाठवलं जे पुण्य आहे ते दत्त महाराज तुमच्या पदरी जमा करणार आहे, तुमच्या अकाउंटला याचं पुण्य जमा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून असे ठरवा की हे एक पुण्याचं काम आहे. मग तुम्ही हा असाही संकल्प करू शकता की मी हा व्हिडिओ 10 व्यक्तींपर्यंत, 5 व्यक्तींपर्यंत शेअर करणार. एक दत्त महाराजांची सेवा म्हणून सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून त्याही लोकांना, त्या व्यक्तींना याचं फळ मिळेल, त्यांचे सुद्धा काही इच्छा आहे त्या पूर्ण होतील, त्यांची कामं रखडलेली मार्गी लागतील. तर हा जो व्रत आहे हे व्रत पुरुष करू शकतात, महिला करू शकतात. अगदी साधं सोपं व्रत आहे, कोणीही करू शकतं. याविषयी जर तुम्हाला अजून काय प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्यावरती मी तुम्हाला नक्की उत्तर देईल. तर झालेली सेवा दत्तांचरणी, स्वामींचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुम्हीसुद्धा आवर्जून दत्त जयंतीनिमित्त हे 11 गुरुवारचं व्रत करा किंवा नंतर कधीही केलं तरी चालेल, पण खास करून आत्ता जो चांगला योग आहे दत्त जयंतीच्या या शुभमुहूर्तावरती तुम्ही सुरुवात करा. नक्की दत्त महाराज तुमच्या इच्छा पूर्ण करतील आणि सदैव तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करू ही दत्ताचरणी प्रार्थना. हा व्हिडिओ इथे थांबवते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत.